महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागातील एकोणतीस पदांसाठी शासन नियुक्त आयबीपीएस एजन्सी मार्फत नऊ डिसेंबर रोजी परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेचा निकाल लावण्यात आला असून परीक्षेमध्ये पात्र झालेल्या उमेदवारांची यादी महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांना मेलद्वारे पाठवण्यात आली आहे, अशी माहिती मनपा प्रशासनाच्या वतीनं प्राप्त झाली आहे. महाराष्ट्र शासनाने महानगरपालिकेतील अत्यावश्यक पदांच्या नोकर भरतीला मान्यता दिली आहे. त्यानुसार एकशे सव्वीस पदांच्या भरतीची तयारी महानगरपालिकेने केली. एकशे सव्वीस पैकी एकशे चौदा पदे परीक्षा घेऊन भरली जाणार आहेत. नोकर भरतीसाठी शासनाने चार एजन्सी निश्चित केल्या आहेत. त्यापैकी आयबीपीएस या एजन्सीला महानगरपालिकेने परीक्षा घेण्याचं काम दिलं आहे. एकशे चौदा पदांसाठी महानगरपालिकेकडे साडे नऊ हजारांवर अर्ज प्राप्त झालेत. प्राप्त झालेल्या अर्जांचा तपशील महानगरपालिकेने आयबीपीएस या एजन्सीला दिला. त्यानंतर परीक्षा केंद्रावर लागणारे मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यास अडचण येणार असल्यामुळे टप्प्याटप्प्याने परीक्षा घेण्याचं निश्चित करण्यात आलं होतं. अग्निशमन विभागातील अग्निशमन प्रमुख नऊ पदे आणि सहाय्यक अग्निशमन म्हणून वीस पदे अशा एकूण एकोणतीस पदांसाठी नऊ डिसेंबर रोजी परीक्षा घेण्यात आली. अग्निशमन विभागाच्या एकोणतीस पदांसाठी घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल आयबीपीएस एजन्सीकडून लावण्यात आला आहे. या परीक्षेमध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांना मेलद्वारे पाठवण्यात आली आहे. प्रशासकांच्या मेलवर यादी असल्यामुळे त्यांच्या समोरच पासवर्डद्वारे हा मेल उघडण्यात येणार असल्याचं महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलंय.